काय करतोय तू? काय करतोय? खेळतोय? दाखव काय आहे हे. हे काय
हे काय?
काय आहे हे?
Lion.
हम्म?
Lion.
Lion.
Yeah.
वा, लायन कसं करतो?
Lion.
कसं करतो लायन? कसं?
Lion.
हम्म. ई, किती छान छान आहेत रे. हे काय आहेत? ॲनिमल्स. ॲनिमल्स काय आहे बाळ हे? ॲनिमल्स म्हण, म्हण ना Animals म्हण.
One. One.
दुआ.
Done. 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 Ha ha हा अजून अजून.
हे काय? डॉग आहे वाटतं हा. डॉग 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 कसं करतो?
हा हा.
भू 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 करून दाखव.
हम्म.
हम्म, ते काय रे?
ते काय?
टायगर.
जंगल.
लाल लाल टायगर आहे तुमचा तर, आहे की नाही?
One. Done. Garden. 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 Garden.
धर बघ. हम्म What is this?
What is it?
मलाच विचार. This is
It is lion.
lion. हम्म लायनला बसवा इथे. इथे बसवा लायनला. ए लायन, इथे बस, पडू नको. अरे हां, बसला. हां, What is this?
What is
ते ठेव तिथं, लायनला ठेव तिथं. What is this?
what?
What is this?
What is this?
सांग ना. This is
This is
this is काय काय हे?
the काय?
काय? This is सांग ना.
This is
ह्याला काय म्हणतात? अरे काय म्हणतात ह्याला? वा वा, बघ किती छान आहे. काय रे? झेब्रा. झेड फॉर हा, ह्याला ह्याला इकडे इकडे ह्या झेब्राच्या जवळ, लायनच्या जवळ बसू झेब्राला. नको बाबा, त्याला खाऊन टाकेल तो. इथं बसू लांब. हम्म. काय आहे ते? लायन.
Yeah.
हम्म आमच्याकडे डिअर.
Boom.
किती क्यूट आहे बघ हे डिअर, किती क्यूट आहे, किती क्यूट आहे.
Ha, again, again.
हा, आमचा डिअर चाललाय.
Boom, boom, boom,
आमचा डिअर कुठे चाललाय?
वम वम वम
चला चला. अरे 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 अरे, लायन आला, लायन, पळा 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 पळा. नो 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 नो, मला नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ. हा, तिकडून आला एलिफंट. एलिफंट,
वम वम वम.
एलिफंट आमचा मोठा आहे. डिशुम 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 डिशुम. अरे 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 अरे,
नकटी नकटी नको.
का आमचा एली हा आमचा डिअर बिचारा गरीब आहे. ती नको, ती नको. एलिफंट त्याला वाचवायला आलाय बघ. हा चला, ये आता, तुझ्यात दम आहे तर ये. डिशुम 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 डिशुम. ये आता, ये, तुझ्यात दम आहे तर ये.
वम वम वम
तिकडं तिकडं ये ये ये. या, ठु, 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 ठु.
वम वम वम.
आला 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 आला. नको खाऊ, नको खाऊ मला, नको खाऊ मला, नको खाऊ, नको खाऊ मला, नको खाऊ, ये, नको खाऊ.
अरे अरे अरे.
हे काय आहे सांग? ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात? This is giraffe. जा, म्हणजे तुझ्या मनासारखंच खेळायचं ना. किती हुशार आहेस रे. जा, मला नाही खेळायचं तुझ्यासोबत, जा मग. मग तू नावं सांग ना सगळ्या प्राण्यांची. ह्या नाव नावं सांग, चल. बघ आता मी लायनला घेते आता. ये रे लायन इकडं. लायन, लायन काय करतोय? काय करतोय लायन? लायन, जिराफ, जिराफ. आमचा जिराफ काय करतोय? एक पोरगा रुसला. कोण रुसले? ए माकड, ए माकड, दे माझी गाडी, गाडी दे माझी, दे माझी गाडी. ओ ओ, नको ना मारू.
ॲक्सिडेंट.
दुख जाय दुख.
दुःख झालं? कुठं दुःख झालं बघू.
शेता.
इथं आई ग. औषध लावायचं?
अयोत.
काय लावायचं?
शेता.
औषध.
आयशेत.
बरे, लावू आपण. हा, याला औषध. दवाखान्यात न्यायचं का ह्याला?
ते.
इंजेक्शन देऊ असं टच टच इंजेक्शन देऊ. हम्म. तुला करू का आता ठो हम्म, ठो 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 ठो.
या या या. दस दस.
हां, लायनलाच उडवते आता, थांब तुझ्या. या, ये लायन ले. ठो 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 ठो. ऐ, गाडीला पाडलं लायननी.